कणकवली तालुक्यात कोंडिये पांगरी हसोळ ते मोसम केळवली या रस्त्याचं काम मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमार्फत सुरू करण्यात आलंय. परंतु या रस्ता कामासाठी आणि रस्त्यामध्ये घालण्यात येणाऱ्या मोऱ्यांच्या बांधकामासाठी निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरण्यात येत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळेच अशा प्रकारच्या रस्त्याचं काम किती दिवस टिकेल असा प्रश्न स्थानिकांमधून विचारण्यात येतोय. कोंडिये पांगरी हसोळ ते मोसम केळवली रस्ता या रस्त्याच्या कामाची सुरुवात मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून दोन हजार अठराला करण्यात आली. हा रस्ता सुमारे पंधरा पूर्णांक दोनशे किलोमीटरचा असून या रस्त्याचं रुंदीकरण आणि रस्ता करणं तसंच रस्त्याच्या मध्ये आवश्यक ठिकाणी मोऱ्या टाकणं अशा पद्धतीचं या कामाचं स्वरूप आहे. परंतु या कामासाठी निकृष्ट दर्जाचा माल वापरून हे काम करत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. रस्त्याच्या मध्ये टाकण्यात येणाऱ्या मोऱ्यांच्या बांधकामासाठी माती, भुसा आणि माती मिश्रित ओहळातील गाळाचा वापर या ठिकाणी करण्यात येतोय. दुसरी गोष्ट म्हणजे मोऱ्यांची उंची देखील कमी ठेवण्यात आली आहे. त्यामुळे थोडा जरी पाऊस आला तरी रस्त्यावर लगेचच पाणी साचण्याची शक्यता आहे. तिसरी बाब म्हणजे या ठिकाणी एकाच रेषेत दोन ते तीन मोऱ्या घातल्या आहेत, परंतु त्या न जोडता तशाच मातीखाली घालण्यात येत आहेत. त्यामुळे काय होणार की त्या गॅपमधून माती जाऊन त्या मोऱ्या मातीनंच भरून जातील आणि सर्व पाणी पुन्हा रस्त्यावर येईल आणि त्याचा वाहतुकीला त्रास होईल. त्यामुळे संबंधित खात्यानं या कामकाजाकडे लक्ष देऊन स्थानिकांच्या ज्या मागण्या आहेत त्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि आतापर्यंत ज्या मोऱ्या घालण्यात आल्या आहेत त्या सर्व पाडून त्या ठिकाणी नवीन आणि चांगल्या दर्जाचा माल वापरून पुन्हा नव्यानं मोऱ्यांचं बांधकाम करावं अशी मागणी स्थानिक करत आहेत. त्याचबरोबर या रस्ता कामासाठी फोडण्यात येणारी सर्व खडी ही केळवलीमधल्या महालक्ष्मीच्या माळावर टाकून सर्व माळ या खडीनं व्यापून टाकण्यात आलाय. त्यामुळे जमीनधारकांमध्ये संभ्रम अवस्था आहे की हे सर्व साफ करून कधी आणि कोण देणार.
लोकांच्या जमिनीमध्ये सगळी खडी टाकलेली आहे, ती लोकांची शेतीचे नुकसान केलेलं आहे. त्यांनी ह्याचा आम्हाला लोकांना मोबदला मिळाला पाहिजे आणि खडी पूर्ण उचलून नेली पाहिजे.
आणि मी इथं आल्यावर बंधन केली खडीचा, खडी टाकायची इथून टाकायची गवत काढायची माणसा मी परत पाठवली नाही.
आणि शेती बंद केले.
त्यानंतर मग त्या माळाला नेऊन टाकली दुसरीकडं काजूच्या कडणीला.
कोणाला विचारून टाकले?
कोणाला मला सांगा कुठं टाकायचं, मग दुसरीकडे कुठं पण टाका, इकडे टाकू नको, गवत काढायचं आहे गुरांचा सगळ्यांचा माळ.
कोणाला विचारून टाकले, विचारलेलं नाही मालकांना. आनंदने विरोध केला होता ना. आणि कुठं आनंदने वैल्यांच्या
हां, म्हणून मी विरोध केला. मी खडी इथं हरकत केली होती टाकू नकोत म्हणून, जमिनीत माझ्या गवत काढायचं आहे, काजू लागवड आहे करायची आहे, तरी त्यांनी खडी टाकली
मला का
न विचारता.
न विचारता.
माझी हरकत आहे आता.
माझी हरकत आहे.
माझी सगळं साफ होणार नाही.
हे माझी साफ होणार नाही की आज रद्द सगळी राहणार ही खडी त्याच्यात,
तोपर्यंत खडी उचलायची नाही म्हणायचं,
नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
तोपर्यंत खडी उचलायची नाही म्हणणार.
तोपर्यंत खडी उचलायची नाही, नुकसान भरपाई भेटली पाहिजे.
माझी नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
त्यामुळे हा जो माळ आहे किंवा ज्या लोकांच्या जागेवर ही खडी आहे ती उचलून सर्व जागा मोकळी करून द्यावी अशी मागणी देखील जागाधारकांकडून होत आहे.
बघा, नदीतील रेती सदृश्य माती असलेला हा चाळ हा ह्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेसाठी जो हा रस्ता आला, जवळपास आठ कोटी रुपयाचा निधी हा ह्या रस्त्यावर खर्च होतो आणि त्यासाठी अतिशय निकृष्ट दर्जाची वाळू त्यांनी वापरलेली आहे.
चाळ ह्या सर्व योजनेचा आठ साडेआठ कोटीचा आहे. ह्याची
वाळू याला म्हणताच येणार नाही.
वाळू वापरलीच नाही आहे.
हे जर पाहिलं तर हे जवळपास नदीतला जाडा चाळ आहे
सर यावर या जाडा चाळा
चाळ आहे
आणि याच्यामध्ये मातीचं प्रमाण जास्त आहे आणि अशा वाळूचा उपयोग करून त्याचबरोबर भुश्याचा उपयोग करून ही मोरी या ठिकाणी बांधकाम केलेले आहे.
रस्त्यात
अशा प्रकारच्या जवळपास पाच ते सहा मोऱ्या या ठिकाणी बांधकाम केलेल्या आहेत आणि सर्व
सगळ्या नाही नाही सगळ्या मोऱ्या सर्व टोटल
सगळं सर्व सर्व
मोऱ्या आहेत, सर्व मोऱ्यांचं बांधकाम केलं आहे.
हां
अतिशय निकृष्ट दर्जाचं कामकाज आहे हे.
ते केलेलं आहे.
ही हीच वाळू,
हे
आणि ही वाळी वापरून जर हे कामकाज केलं असेल तर या रस्त्याचा दर्जा काय राहणार आहे हे आपल्या लक्षात येईल.
सगळ्या ह्या सगळ्या मोऱ्या तोडाव्या, तोडण्यात याव्या, सगळ्या तोडून परत
आणि संपूर्ण या मोऱ्या ह्या निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे, ह्या सगळ्या तोडून पुन्हा अतिशय चांगली वाळू वापरून हे काम करावं अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
वापरून काम करावे अशी त्यांची मागणी आहे गाववाल्यांची.
ही मोरी आतून आहे.
या सर्व गोष्टींचा संबंधित खात्यानं गांभीर्यानं विचार करून याकडे लक्ष देऊन रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीनं करावं अशी मागणी स्थानिकांकडून केली जाते आहे. अस्मिता गडाळे, Kokan Now, Kharepatan.